हम्म, आणि ह्यो आमच्या इकडचो परब निलेश परब. नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मिस्त्री तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आम्ही चाललो ना गणपती आणूक चालला वरेरीमध्ये. गेल्या वर्षी तो तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, तर यावर्षीचा पण व्हिडिओ तसंच प्रोत्साहन करा, बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. आणि आता आम्ही गाडीची ना सीट काढू केला. तर ही बघा इकडे इको आ तनिषांची म्हणजे काकाची, आणि ही आमची इकडे ओमनी आहे. तर आपल्या आता इकोची पाठची सीट मागची ना सीट काढूची आ. तर दोन गणपती आहेत आमचो आणि एक येदरकरांचो, गेल्या वर्षी बघलास त्यांचो. तर तर हे बघा हे सीटी काढ सीट काढूचे आहेत दोन आहेत. तर आता काढता आम्ही आणि इकडे मोठे गणपती बसतात आणि पुढे आमचो एक, इकडे येदरकर आणि पुढे आमचो. आणि आत्ता आत्ता येताना पण ना मी बघूया या गाडीमध्ये असलंय ना तर नक्की दाखवीन तुमका. खयचो लागता फिरव घट काय करतं लुच कर. चला आधी खोलूया, टाईम झालो हा. बघा किती वाजले बघा, सव्वा सात झाले आहेत. लवकर जाऊचा. व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि खयचो खोल धर. हम्म. आणि कोण येदरकरांचे नाही येत ती. बस. हे बघा इकडे सफाई केला, एक एकच शीट खोलली आहे, एक खोलली नाही. आणि हे बघा गणपती नेणारे गणपत गोडे, आणि इकडे काका तनिष. अरे हो बघा रुपेचा पण इलो येदरकरांचे. गाडी वळवून आणतात वरत, आम्ही तिकडे वर थांबताव जाऊ सर.
अरे या फिरतच नाही हा. अशी अशी फिरवली, खाली उतरली. ते नको आणि करू ते तशीच ठेव.
तळे बाजारात इला आता बघूया इकडे आता काय देतात, कटोवडो की काय ता.
पुढे पुढे सुरुवात कर.
ऑर्डर इली आमची कटवडो.
दोन पाव खाणी फ्री होईल. काय म्हणतो? हा. तुझ्या पदराचे घेऊचे लागले.
नाही घे तू पाव पाव घे.
<laughs> तर आता नाश्ता नाही केला, आता जाता आता खाली वरेरीत. तर हे बघा माझ्याकडं रुपा होता, इकडे गणपा होता आणि काका.
पाव सांगू नको किती खाल्लेले ते.
तीस पाव खाल्ला म्हणून सांग.
हम्म, तीस पाव. <laughs> काय सांगणार हो.
पण तर मी याला केळी खायची बरी.
घे ड्रायव्हर साहेब, तू तकडे बघ ड्रायव्हर साहेब.
जाऊन दे.
म्हणून म्हणते माका किन्नर ठेव म्हणून.
<laughs> जाऊन दे
घे पाटील. काय घे सरतारण.
बस, असून देच,
घे जरा घे.
घे ना साठी लावून ठेव.
जाऊन दे पाटी.
सायटी कशाक लगेच भरून जा.
तर आता इकडे पोचला, आता आणखी ना तुमका गणपती दाखवतोय, बघूया आता. आणि ना यावर्षी आमच्याकडे प्लॅस्टरचे गणपती ना कमी आहेत, म्हणजे आठ दहा गणपतीच प्लॅस्टरचे आहेत फक्त. हम्म.
काय तर करून घे, आम्ही गप बसतो कसं हो?
तर हे इकडे आहेत ना ते हे दोन वाटता प्लॅस्टरचे आहेत, हे दोन प्लॅस्टरचे आहेत. फक्त दहा गणपती ना प्लॅस्टरचे आहेत आणि बाकी सगळे ना इकडे आहेत तेवढे सगळे मातीचे आहेत.
साहेब तो बघ छावा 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 तो बघ.
हम्म.
त्याका पुरो घे. सोहळा तो थाटला.
तो ना. हम्म. आणि ह्यो आमच्या तिकडचो परब,
निलेश परब.
निलेश परब.
लेस परवाचा काम कठीण.
हम्म.
आणि आमचे काका. यंदा किती गणपती आहेत तरी?
ऐंशी.
ऐंशी. त्याच्यातले प्लॅस्टरचे दहा
दहा बारा हा. बाकी सगळे पी माती.
आणि बाकी सगळे मातीचे. ह्यो मातीचो की प्लॅस्टर?
मातीचं.
ह्यो मातीचो. साडेतीन फुटाचो की तीन?
तीन.
तीन फुटाचो.
पाडगावच्याने काढलेले.
हम्म.
त्यातलं तो
आणि काकी बघा.
खयचो तो खालचो रे तो
अ, कोणी मुंबईवरनं नाही इली
त्याच्यातलं
ही काय
हे ठेवलं
आणि ह्यो आमचो.
हा. माझो खय.
हम्म.
आता ते ब- तांडव्यातले इले ना तर
हम्म.
तेच मग गडबड होता ना हो.
ओके.
गर्दी होतली, गाडी काढूक गावणार नाही तुमका. ऐकलं संदेश?
पावसाक बरा पडता.
पावसाक मरून दे.
हो. नाही, आमची आपली गर्दी कमी झाली.
कशा होईल
दोघवले एकदम जाऊ नको त्या कोपऱ्यात.
मातीचे ते.
पिंजवड्यातलं.
दोन्ही गणपती मातीचे ते.
माती अकडे प्लास्टर तो खाली एकव नाही, त्याच्यामुळेच मारतावरी एवढे करून जागरण.
हम्म.
आमचे ते प्लास्टरचे चालत होते.
हे इकडे पुरे मातीचे आहेत. सगळे मोठे मोठे गणपती आहेत.
तुझी शूटिंग
हळू झाला रे आमचं
बाजूक राव, बाजूक राव.
हम्म बाबू असतो.
हे आमचो गणपती.
तो हा वाढलो.
गणपती ना.
त्याचसाठी दिनो योग होतो, मग तुम्ही दोघात ऍडजस्ट केला असता.
हे पाठ हालून देत.
काय नाही माझं माकाचा हो.
काय
हे
हा.
तो तुझो मान
हो नाही, त्यात तुझा झाला गाराणा बिराणा आपल्या मनात झाला रे.
माझा झाला.
सुखान समाधानान आतापर्यंत नेलस तसो बाबा सांभाळून ने घरच्या घरात.
हा.
जाऊन दे.
हा. तुम्ही दोघांनी घ्यावा. जमत ना रे, पाठी उठता ना बघ.
येऊ कशा हो?
ओय, पाठी बघ, पाठी पाठी.
गणपती धरूक थंय कोण नाही ना, मग ब- बसता भुतूर भीतवर बसत होते.
अरे वाट बुडबुडता सावकाश यावा.
ती पाठी धार करू बाप धार लागता पाटाची.
बरोबर, पायात बी लागता.
हम्म.
वाट बुडबुडता सावकाश यावा चाललो तरी.
सावकाश यावा, सावकाश.
यांचा काय बरोबरच नाही. उघड उघड काय पाटचा उघडा पाठीत ठेवतास ना.
तो पुढे घेतो.
हम्म?
तो पाठी.
आणि तो माझं पुढे घेतो.
हम्म.
या धर जरा रे. ए सुट्ट ह्या धर. मग इकडे बाबा सुट्टी. मूर्ती.
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
हा, आता काय नाही, पावसात चल जा.
मोरया मोरया
मंगल मूर्ती. हा, जाऊ दे. फक्त खड्ड्यात जरा सांभाळ.
हा खोकला बरा करा.
समज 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 करायची हे खड्डो अरे
मोरया.
जेवणार नाही काय रे?
जेवला दहा पाव पण.
ना.
होय शाळा. ते रुपये सांगते ते घेतलं. देवा टाकलं.
शंभर गाडी होती, शंभर गाडी ट्रक बारक्याची गाडी अशी आहे. इकडे काय गाडी.
बुडो बोलू.
आता इकडनं सड्यान चालता आणि तिकडे वानिवड्यात जाऊचो रोड हा त्या साईडने इकडे आमच्या तिकडे शॉर्टकट सड्यान.
तांब्यावर तांब्यावर
तुम्हाला तुम्हाला
सगळ्यांकडे जाणार.
गाड्याला जाऊ का?
हम्म
जरा ताट धरा हा.
हम्म
इकडे सामान्याचा राटेश्वर मंदिर.
गणपती बाप्पा
मोरया
रस्ते पण तुका याव्या तरी मोठ्या या गाडी
जाग्यावरच टाक.
गणपती बाप्पा
मोरया.
धर पट्ट्या
हा सरळ जरा खड्डे.
जरा सरळ हो.
हे पट्ट्या
हा चाललं.
ते का काय देवा काय करणार ते काम
हा
इकडे ना गणेश वडा
हे चालले हे चालले का आता?
ममता सोनी तळे बाजार ड्रायव्हर कोण रे?
पेंढरेत ना असतात ना
हं?
अभिची असतात गाडी.
अभिची गाडी आहे.
दोनशे रुपये.
ते आपले सरकार.
सरकार अनंत सरकार.
इकडे फुलारो बांधतात बघा.
सरकार आता तुमच्यात मी नाहीच आहे, मी स्वतंत्र आहे सरकार.
चल.
धुंडी यायचे, गाडी चांगली सफाई लावू होय.
हयच लावूया नाही ना, मग नेऊया.
ह्याचे टाकी आणि माझ्या टकलेर दी.
काय थंयसून चलत तुका एवढं खाली हा.
काय नाही यांनी हय लाव. हे कशी गाडी टेन्शन नाही, सरळ रवली स्ट्रेट.
स्टेशन आला का?
उभी उतार. ही गाडी थांबत नाही.
तर आता पोचला आणि आमचो आता इकडनं नेता आणि येदरकरांचो आता तिकडे रस्त्यावर खाली नेती, तिकडनं मग तिच्या घरी नेती, तिकडनं जवळ आहे ना, तिकडनं नेती. मग आमचा इकडनं आमका जवळ पडत म्हणजे
मी हय बसो वाट आवाज दिलो नंतर येतो.
म्हणून इकडनं घेतलं. एक उतरो मेलो मोरया. ते आता तिकडनं खाली गेले. यो बघ यो बघ,
इकडे.
तुमचे आमका तामाण्यात भेटले वर सड्याक. राजू बाजूक राहू पाठीवर रे,
थांबा येतो गणपती कुत्रो.
होय का, होय बघ.
हा चल.
झाडाला
थांबा हा चल हळू.
हळू चला.
चल चल.
झाडाकडे बघ.
हा चल. हो खाली हो.
आता हय गणपती ठेवूया.
तो क्या घे आधी.
तर आता आणला हे बघा इकडे ठेवला. तर आता ना गणपती घेऊन इला. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Bye bye.